विहिरीत फेकून अल्पवयीन मुलाचा खून करणारा आरोपी चोवीस तासात गजाआड. शेवगाव तालुक्यातील जुने दहिफळ येथे एक हृदयद्रावक घटना घडली असून केवळ दहा वर्षाचा अमन शेख या अल्पवयीन मुलाचा खून केल्याप्रकरणी आरोपीस अवघ्या चोवीस तासात अटक करण्यात आली आहे. एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता जुने दहिफळ गावात अमन शेख आणि त्याचा मित्र तोफिक शेख हे रस्त्याने रनिंग करत असताना अमनचा पाय घसरून तो आरोपी सचिन गोरख भारसकर याच्या अंगावर पडला. या किरकोळ कारणावरून संतापून सचिनने अमनला मारहाण करत रस्त्यालगत असलेल्या विहिरीत फेकून दिले. यात अमनचा जागीच मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना अमनचे आजोबा गुलाब शेख यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशनला दाखल झाली. या प्रकरणी भारतीय दंडविधी कलम एकशे तीन अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. घटनेनंतर आरोपी सचिन भारसकर फरार झाला होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी पुणे येथे पळून जात असताना फत्तेपूर, तालुका नेवासा परिसरात त्याचा शिताफीने पाठलाग करून त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर आरोपीस शेवगाव पोलीस ठाण्यात आणून अटक करण्यात आली. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी श्री सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक समाधान नागरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने उल्लेखनीय कामगिरी बजावली. कारवाईत सहभागी अधिकारी व कर्मचारी: Police head constable Chandrakant Kusare, Kishor Kale, police constable Shyam Gunjal, Rahul Khedkar, Santosh Wagh, Sampat Khedkar, Prashant Andhale, Nilesh Mhaske तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काटे हे करत असून या खून प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.